मित्रांनो नमस्कार. पहिल्यांदाच बातमी येत आहे शिवसेनेच्या मातोश्रीवरून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सर्वात मोठा प्रवेश. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पहिला मोठा झटका. निवडणुकीच्या अगोदर सर्वात मोठी संघटना शिंदेंना सोडून थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन ते अडीच लाख सदस्य असणारी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी गणली जाणारी मोठी संघटना थेट उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती शिवसैनिकांचा झाला मोठा जल्लोष. मित्रांनो, बातमी महत्वाची, आपल्या हिताची, सविस्तर जाणून घेऊया. आज सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल फिरणार या गोष्टी वेगवान पसरल्याच्या नंतर मात्र प्रवेशाची रांग आता मातोश्रीच्या दिशेनं लागल्याचं या प्रवेशावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. कोण आहेत नेते, कोणती आहे संघटना, शिंदे सेनेला कसा बसणार मुंबईसह महाराष्ट्रात फटका, जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. आपण जर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली कमेंट करायला विसरू नका, कडवट शिवसैनिक म्हणून. नक्कीच मित्रांनो खाली प्रतिक्रिया द्या. बघूया आजची सर्वात मोठी अपडेट, ज्या बातमीने सबंध शिवसैनिकांना आनंद झाला आणि मातोश्रीवरती देखील सर्वात मोठा जल्लोष साजरा झाला. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं संपूर्ण लक्ष दिल्ली या ठिकाणी होते. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये होती. शिवसेनेला उद्धव ठाकरेंना पक्षाचं चिन्ह आणि धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष जाणार का या भीतीमुळे शिंदे सेनेतील आमदार आणि खासदार प्रचंड भीतीने धास्तावले होते आणि तशाच प्रकारचं घडलं देखील. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये जे घडलं त्यामध्ये आता उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा मिळाल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विविध आमदारांसह नगरसेवकांसह आता मोठी अपडेट म्हणजे मुंबईमध्ये एक मोठी संघटना आणि त्यांची संघटनेचे सर्व सहकारी आणि महाराष्ट्राच्या जवळजवळ सात ते नऊ जिल्ह्यांमध्ये असणारी संघटना थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये विलीन झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजचा पक्षप्रवेश ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा होता. या प्रवेशामुळे सगळीकडे जल्लोषाचं वातावरण झालंय. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मुंबईत कसा केला जल्लोष, कोण आहेत ते नेते? मित्रांनो, आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गुलाल उधळला, फटाके फोडले. कारण की शिंदे सेनेला सोडून पहिल्यांदाच आम्ही तिकडे जाऊन चुकलो, आमचा खूप मोठा आम्हाला खूप मोठा धोका मिळाला, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडायला नाही पाहिजे होते असे म्हणत या नेत्यांनी पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेशी आपण कायमस्वरूपी शेवटपर्यंत संलग्न राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघाचे अध्यक्ष असणारे हर्षद नेगिनहाळ अखिल भारतीय शिवोद्योग सेना जी संघटना संपूर्ण मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात बहुतांश जिल्ह्यामध्ये आपला खूप मोठा ठसा उमटवून आहे. या संघटनेचे अध्यक्ष असणारे हर्षद नेगिनहाळ यांनी त्यांच्या लाखो संघटनेतील सहकाऱ्यांसह आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावरती शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलंय. यावेळी शिवसेना उपनेते भाऊ कोरगावकर तसेच शिवसेनेचे उपनेते नेते देखील यावेळी उपस्थित होते. हा मोठा विजय आणि हा मोठा प्रवेश ठाकरेंसाठी नवसंजीवनी देणारा ठरणार आहे. कारणही तसंच आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ही लगातार मिळणारी दुसरी पक्षप्रवेशाची मोठी लाईन असल्यामुळे शिंदे सेनेला सोडून आम्ही पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी करतोय अशा या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचं कर्तव्य, त्यांचं काम किती मोलाचं, किती महत्त्वाचं आहे यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. मित्रांनो, एकंदरीत शिंदे सेनेतील बहुतांश पदा पदाधिकारी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करू लागले आहेत आणि मातोश्रीवर देखील त्यांना प्रवेश देण्याच्या हालचाली जोरदार सुरू झाल्या आहेत. हीच आगामी काळामध्ये विजयाची नांदी ठरेल असं उद्धव ठाकरेंनी संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे अजूनही प्रवेश पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईत भव्य स्वरूपात घेण्यात येतील असं देखील शिवसेनेच्या सूत्रांनी म्हटलंय. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल उद्धव ठाकरे यांचा दरारा मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र निर्माण झालंय. या प्रवेशाबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.